नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आता जो व्हिडिओ असणार आहे हा जिल्हा न्यायालय भरती संदर्भातला आपला पुन्हा एकदा अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो मित्रांनो. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस shortlist बाबत संभ्रम निर्माण झालेला आहे एक मोठ्या प्रमाणामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. shortlist लागेल की नाही लागेल, शक्यतो shortlist लागू शकते. आता बऱ्याच ठिकाणी बरेच जण म्हणतात की ह्यावेळेस त्यांनी एक हजार रुपये चलन घेतलेले आणि सर्व मुलांना टी सी एस का पेपर असल्यामुळे मुलांची संख्या जास्त असणे गरजेचे, म्हणून shortlist कदाचित लागणार नाही. आणि मे बी जर लागली तर कमी प्रमाणात लागणार, आणि जर लागली तर shortlist लागण्या पाठीमागे आपण म्हणतो कोणत्या बेसवर निकष लावतात, shortlist कशाच्या बेसवर लावली जाते. तर आज मी तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन असलो किती मार्क मिळतील, पोस्ट ग्रॅज्युएशन असलो किती मार्क मिळतील, दहावी असलो किती मार्क मिळतील, बारावी असलो किती मार्क मिळतील, एम एस I T असलो किती मार्क मिळतील, लॉ ग्रॅज्युएशन असलो किती मार्क मिळतील, हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी पाहणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करायला सर्व विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. करा बरं, हा केलं ना, ओके ठीक आहे. चला चॅनल सबस्क्राईब करून घेतलं, लाईक करून घ्या पटापट सगळ्यांनी. आणि एम एस I टीला पण तुम्हाला या ठिकाणी भरपूर मार्क मिळणार आहे. कसे मार्क आहे दहावी बारावी सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केला आणि आपण जास्त उशीर न करता व्हिडिओकडे जातो. पण तत्पूर्वी बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्या संदर्भात टेस्ट सीट संदर्भात गोष्ट हे केलं होतं. तर मित्रांनो एक मिनिट घेतो फक्त, फक्त बारकाईने ऐका. ही टेस्ट सिरीजचा काय फायदा आहे आपल्याला. मित्रांनो, जेही जिल्हा कोर्ट भरती आली त्याची वय मर्यादा जास्त असल्यामुळं आणि शिपाई पदाच्या जागा जास्त असल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी काय केलेलं म्हणजे याच्यात गृहिणी असतील किंवा काही इतर जॉब करणारे असतील किंवा वयस्कर लोक असतील, त्या सर्वांनी फॉर्म भरलेले आहे की ज्या विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षेचा काही संबंध नाही, ज्या विद्यार्थ्यांचा ऑनलाईन परीक्षेचा काही संबंध नाही, त्या खास त्या विद्यार्थ्यांसाठी हारदे सर संचलित हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित जिल्हा न्यायालय कोर्ट भरती दोन हजार तेवीस आपण जम्बो टेस्ट सिरीज घेऊन आलो. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली पाच जानेवारीपासून टेस्ट सुरू होते. मात्र पाच जानेवारीपासून आता तुम्हाला एक जानेवारीला सर्वांना ऍडमिशन घ्यायचे. त्याच्यामध्ये काय काय मिळणार तुम्हाला, एकूण चाळीस प्रश्न असणार मित्रांनो, प्रत्येक पेपरमध्ये चाळीस प्रश्न असणार आहे. त्याचे गुण पण चाळीस असणार, कारण आपल्या लिपिकला चाळीस प्रश्न आहे आणि शिपायाला तीस आहे. पण लिपिक आणि शिपाई दोघं पण ही टेस्ट सिरीज लावा, कारण का दोघांसाठी उपयुक्त आहे. उलट शिपायाचा फायदा आहे, दहा माप दहा प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा भेटणार आहे. लक्षामध्ये दहा एक्स्ट्रा म्हणजे पाचशे प्रश्न तुम्हाला एक्स्ट्रा भेटणार आहे, पाचशे ते फ्रीमध्येच असणार आहे. त्याच्यामध्ये एकूण पन्नास पेपर आपण तुम्हाला देणार आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे, इतिहास असणार आहे, नागरिकशास्त्र असणार आहे, भूगोल असणार आहे, विज्ञान असणार आहे, क्रीडा, साहित्य असणार आहे, व्याकरण असणार आहे, कॉम्प्युटर आणि चालू घडामोडी इत्यादींचा समावेश असणार ही आपली टेस्ट सिरीज असणार मित्रांनो. चाळीस प्रश्न, चाळीस गुण, पन्नास पेपर आणि फी फक्त साठ रुपये फी असणार आहे मित्रांनो. किती, फक्त साठ रुपये फी या ठिकाणी आपली असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलेली पहिली बॅच जवळजवळ ऍडमिशन होत आलेले आहेत, दुसरी पण बॅच आपण सुरू करणार आहे. मात्र सर्वांनीच पहिल्याच बॅचमध्ये ऍडमिशन करण्याचा प्रयत्न करा. एक तारखेपासून सर्वांचे ऍडमिशन होईल. माझा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, सत्त्याण्णव सहासष्ट हा माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, हा माझा नंबर आहे वैयक्तिक. या नंबरवरती मला सर्वांनी व्हॉट्सअपला एस एम एस करायचे. हा नंबर हारदे सर माझ्या नावाने सेव्ह करायचा आणि खाली जो नंबर दिसतो तुम्हाला या ठिकाणी पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव त्र्याहत्तर पंचवीस, हा जो कंसात नाव दिसतो तुम्हाला चेतन देशमुख, तो त्याच नावाने सेव्ह करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन किंवा चेतन देशमुख किंवा हारदे सर टेस्ट सिरीज असं काहीतरी नावाने सेव्ह करा आणि त्याच नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, कॉल करण्याच्या भानगडीत पडू नका. जे काही ट्रान्झॅक्शन होतील, व्यवहार होतील, बोलणं चालणं सगळं व्हॉट्सअपवरती करा, जेणेकरून व्हॉट्सअपवरती झाल्यानंतर तुम्हाला वेळेत रिप्लाय, कॉलला कामात असल्यामुळे कॉल उचलला जात नाही. इव्हन त्याही नंबरवरती कॉल करण्याचं थोडंसं टाळा, माझ्यावरती पण टाळा. व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त साठ रुपये फी मित्रांनो, एक नाश्ता दोन वडापावची फी म्हणजे साठ रुपये तुमचा एक नाश्ताचा. मात्र जे प्रश्न भेटणार आहेत ते अतिशय इम्पॉर्टंट असणारे. हे जे समोर विषय दिसतात हे सगळे विषय त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. चाळीस प्रश्न, चाळीस गुण, पन्नास पेपर आणि साठ रुपये फी फक्त बस. आणि पाच जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होईल, पण तत्पूर्वी पाच जानेवारीपासून सुरू होण्यापूर्वीच आपल्याला एक तारखेपासूनच ऍडमिशन करायचे. जे दोन नंबर तुम्हाला आता मी दिलेत त्या दोन नंबरवरती तुम्हाला एक नंबर माझा आहे का ज्याच्यावर तुम्हाला कंपल्सरी सर्वांनाच मेसेज करा. ज्यांना घ्यायची नाही, ज्यांना घ्यायची नाही काहीच नाही त्यांनी पण मेसेज करा, कारण का रोजच्या अपडेटसाठी. आणि ज्यांना टेस्ट सिरीज घ्यायची त्यांनी खालच्या नंबरवर मेसेज करा. मात्र खालच्या नंबरवर जरी मेसेज केला तरी मला एक मेसेज या ठिकाणी करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही माझ्याकडून अपडेट तुम्हाला मिळणार. त्या नंबरमधून त्या नंबरवर फक्त तुम्हाला पेपर मिळेल, बाकी काहीच मिळणार नाही, कारण तो आप सिस्टीमचा नंबर आहे. लक्षामध्ये ठीक आहे. त्यामुळे ही टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, सर्वांनी नक्की टेस्ट सिरीज लावा, खूप फायदा होईल. साठ रुपये फी म्हणजे लय मोठी गोष्ट नाही. मात्र पेपरला जाता जाता, कोर्टाचा पेपरला जाता जाता आपण दोन हजार प्रश्नांचा तुमचा एकदम साध्या आणि सोप्या सरळ भाषेत सराव या ठिकाणी करून घेणार आहे. ही आपली टेस्ट सिरीज आहे, लवकर सुरू करतोय, ते पण ऑनलाईन. आणि आत्ताच सांगतोय पीडीएफ नाही, ज्यांना पीडीएफ पाहिजे त्यांनी ऍडमिशन घ्यायचं नाही, पीडीएफ मध्ये नाही, फक्त ऑनलाईन आहे. ऑनलाईन लिंकवर जायचं, ऑनलाईन सोडायचं, सेम टी सी एस सारखं आहे. तुम्हाला युजर I D असणार, टाइम असणार, सगळं असणार, काय चुकलं काय बरोबर आलं सगळं समजणार तुम्हाला फक्त साठ रुपयामध्ये. ओके, चला जास्त उशीर न करता मी तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्टली आता आपल्या मुद्द्याकडे जातोय. जो मुद्दा होता का आपल्या टायपिंगची जी टेस्ट स्किल टेस्ट होती ती स्किल सॉरी टायपिंगची शॉर्टलिस्ट लागते, लिपिकची किंवा शिपाईची कोणती असू द्या, किंवा ज्या शॉर्टलिस्ट लागतात त्या शॉर्टलिस्ट कशाच्या बेसवर लागतात. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पहा, मी वाचतो, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्याचा सारांश एक दोन मिनिटात सांगतो. यांनी काय सांगितलं, the approve by the committees comprising of two honourable जज of this court on सतरा सहा दोन हजार सतरा and the said criteria laid emphasis on the higher qualification for which mark were assigned in the said shortlisting criteria. काय सांगितले, said shortlisting criteria. For example, a candidate who कोणते is post graduation was guaranteed, okay, granted पंचवीस mark. A candidate who is a law graduate was assigned पन्नास mark and candidate who is a graduate बोले तो plain graduate was assign पंचवीस mark. Similar mark were are were assign for H S C S S C English short hand, Marathi short hand etcetera. Okay, for the sake of ready reference the qualification and the mark assign are काय रिप्रोड्यूस काय ही hereinafter. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चला तर आता या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय. तुम्हाला पहा या ठिकाणी दिसते पोस्ट ग्रॅज्युएशनला पंचवीस मार्क मिळणार. तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तुमचं तर तुम्हाला या ठिकाणी पंचवीस मार्क असतात, तुम्ही टोटल करू शकता लगेच. लॉ मध्ये जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे M A, M Com, M S C, M M, M C serial जर असेल तुमची एम ची M A, M Com, M S C, M B A, M Phil, त्याच्यानंतर त्याच्यानंतर एम ते काही जे एमच्या काही डिग्री असतील तुमच्या पोस्ट ग्रॅज्युएशन मधल्या त्याला पंचवीस मार्क मिळणार आहे. आणि law graduation L L B जर झालेला असेल तू फक्त लॉ लॉ लो नाही लॉ ग्रॅज्युएशन म्हणजे कायद्याचं पदवी जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तब्बल पन्नास मार्क आहे. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्याकडे कायद्याची पदवी आणि त्यांनी त्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय म्हणजे ज्याच्याकडे कायद्याची पदवी आहे आणि टायपिंग आहे त्यांचं नाव शॉर्टलिस्टमध्ये शंभर टक्के येणार, काही विषय नाही लक्षात. आणि प्लेन ग्रॅज्युएशन असेल B A, B Com, B S C, B C S, B C S C हे कोणते प्लेन ग्रॅज्युएशन असेल तर पंचवीस मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. एच एस सी जर बारावी पास असेल तर पंधरा मार्क मिळणार आहे, दहावी पास असेल तर दहा मार्क मिळणार आहे. इंग्लिश शॉर्ट हँड जर म्हणजे लघुलेखकवाल्यांसाठी पहा, ज्यांचं इंग्लिश शॉर्ट हँड शंभर वर्ड पर मिनिट झाले त्यांना दहा मार्क मिळणार आहे, ॲडिशनल दहा मार्क त्यांना मिळणार आहे, विषय नाही, पण दहा मार्कच धरून चला. मराठी शॉर्ट हँड ऐंशी वर्ड पर मिनिटला दहा मार्क आहे, इंग्लिश टायपिंगला चाळीस मार्क आहे, सॉरी इंग्लिश टायपिंग चाळीस वर्ड पर मिनिटला तुम्हाला दहा मार्क आणि मराठी टायपिंगला ती थर्टीला दहा मार्क असे मार्क आहे. आता कॉम्प्युटर नॉलेज जर असेल तर पंचवीस मार्क, म्हणजे जर एम एस I T ज्यांच्याकडे आहे त्या एम एस सी I T वाल्यांना पंचवीस मार्क. आता काय होतं, तुम्ही म्हणता कट ऑफ कशाच्या बेस, याची टोटल केली जाते. आता सपोज मी सांगतो, आता मा सपोज एक व्यक्ती त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये त्याला पंचवीस मार्क पडले, त्याचं ग्रॅज्युएशन आहे पंचवीस मार्क पन्नास झाले, त्याचं बारावी आहे म्हणजे पासष्ट मार्क झाले, त्याचं दहावी आहे म्हणजे पंच्याहत्तर मार्क झाले, त्याच्याकडे इंग्लिश टायपिंग आणि मराठी टायपिंग आहे पंच्याहत्तर दहा पंच्याऐंशी दहा पंच्याण्णव मार्क झाले, पंच्याण्णव झाले आणि त्याला कॉम्प्युटरचं नॉलेज म्हणजे एम एस I T वगैरे इतर टी ट्रिपल सी वगैरे ते कोर्स आहे, पंच्याण्णव आणि पंचवीस शंभर एकशे वीस मार्क झाले. आता हे एकशे वीस मार्क झाले ना, मग असे सगळ्या विद्यार्थ्यांची त्यांनी कागदपत्र अपलोड केले, त्याची टोटल केली जाते. ती टोटल केल्यानंतर मग ते त्यांना बाकी इकडे घेणं, हा मुलगा आहे का मुलगी आहे कोण आहे काय काहीच घेणं देणं नाही, ती टोटल होती तुमची. आणि ती टोटल झाल्यानंतर आता ही दीडशे दोनशे पैकी का टोटल होईल त्याच्यापैकी मग कट ऑफ लागतो, मग ऐंशीच्या वरचे सगळे शॉर्टलिस्टमध्ये टाकतात किंवा नव्वदच्या वरचे सगळे शॉर्टलिस्टमध्ये टाकतात, असं असतं. हा खरा क्रायटेरिया त्यांचा shortlist लावण्याचा आहे, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं नाही. मात्र लक्षात घ्या, हा तर क्रायटेरिया आहेच, मात्र त्यांनी अजून या ठिकाणी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे. ठीक आहे, हे आपल्या काही एवढं काही विशेष काही कामच नाही. आपल्या महत्वाचं हे वरची वरतील जे हे कलम वगैरे त्यांचे काय आर्टिकल वगैरे जे महत्वाचं त्यांचं काय ऑफिशियली शेड्यूल असेल त्याच्या संदर्भातलं हे. It is right that shortlisting of the candidate can be on the basis of, ह्या बेसिसवरती तुमची shortlist लावली जाते असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे जर आता आपली shortlist लागली तर शॉर्टलिस्टला आपला हाच बेस असणार आहे. त्याच्यामुळे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांनी किंवा ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म, आणि हा एक सांगतो, शिपायाला सुद्धा त्यांनी हाच बेस लावतात. शिपायाला सुद्धा आज तुम्ही पाहिलं असेल M A, M B A, M Com झालेले शिपाई आज कोर्टामध्ये काम करतात, शिपायाला सुद्धा ते पोस्ट ग्रॅज्युएशननुसारच तुम्हाला हे करतात. जरी सातवीचा बेस देत असले तरी शिपायाला सुद्धा तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशननुसार त्या ठिकाणी जास्तीत जास्त ज्याच्याकडे एज्युकेशन जास्त आहे त्यालाच त्या ठिकाणी शॉर्टलिस्टमध्ये समावेश केला जातो. पण हे कधी आतापर्यंत होतं, ॲक्च्युली सतराचं परिपत्रक आहे, आतापर्यंत होतं. म्हणजेच याचा अर्थ आहे आता जर त्यांनी शॉर्टलिस्ट लावली तर आता सुद्धा हाच क्रायटेरिया ते काय करणार आहे या ठिकाणी यूज करणार आहे, या ठिकाणी तो हाच क्रायटेरिया वापरणार आहेत. लक्षात ठेवा, सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना होती, ही महत्त्वाची गोष्ट होती. कारण बाळांनो तुम्ही आज आज तुमचं शॉर्टलिस्टच्या संदर्भातलं सगळं काही असं बंद झालेलं आहे, म्हणजे शंकांचं निरसन झालेलं आहे. तब्बल हा माझा जिल्हा कोर्ट भरती संदर्भातला कदाचित हा माझा सहावा सातवा व्हिडिओ असेल, कोणतीच माहिती अशी अपूर्ण ठेवलेली नाही, सगळी माहिती तुम्हाला पूर्णपणे दिलेली आहे. आता टेस्ट सिरीज सुरू होते आपली एक जानेवारीपासून, त्याला तुम्ही सर्वांनी प्रवेश घ्यायचा आहे. तो प्रवेश झाल्यानंतर हे बाई ही टेस्ट सिरीजला हा प्रवेश तुम्ही घ्यायचा जम्बो टेस्ट सिरीजला. हा झाल्यानंतर पाच जानेवारीपासून, पाच किंवा तीन जानेवारी किंवा पाच जानेवारीपासून आपण आपले पेपर सुरू करू. त्याचबरोबर त्या पेपरांसोबत सुरू करत असतानाच काही टी सी एचचे जे काही टी सी एचचे जे काही पेपर आहेत, टी सी एचचे काही पेपर आता झालेले, काही ज्या रिस्पॉन्सिबिलिटी त्यातलं मराठी व्याकरण असन, सामान्य असन, हे प्रश्न मी खास न्यायालयासाठी तुम्हाला मोफत लेक्चर युट्यूबला या ठिकाणी घेणार आहे. न्यायालयाचा पेपर कधी होणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. आपला न्यायालयाचा पेपर चौदा तारखेला एक्साईजची भरती संपल्यानंतर पुढे कोणते पेपर नाही लगेच पंधरा तारखेनंतर आपल्याला स्पष्ट होईल, दहा तारखेला समजेल का आपला न्यायालयाचा पेपर कधी होणार आहे. शक्यतो पंधरा वीस तारखेपासून न्यायालयाचे पेपर सुरू होऊ शकतात, कोर्टाचे पेपर, शिपाई आणि लिपिकचे सगळे पेपर टी सी एसच्या माध्यमातून सुरू होऊ शकतात. आणि एक गोष्ट अजून एक प्रामुख्याने एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणसाल का पे माझं नाव आलं शॉर्टलिस्टमध्ये, मग पेपरला आता येव करायचं तेव करायचं, पेपर झाला म्हणजे झालं, पेपरचं सुद्धा कट ऑफ लागू शकतो. प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला गाळलं जाणार, लक्ष, प्रत्येक टप्प्यावर अशी चाळण लावलेली लक्षात ठेवा, प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला अशी चाळण लावलेली. बघा फॉर्म भरले, शॉर्टलिस्ट, शॉर्टलिस्ट संभ्रम आहे बरं का, बरेच जण मला बोलले का शॉर्टलिस्ट लागणार नाही, जर नाही लागले तर उत्तमच आहे, पण जरी लागले तर ह्या क्रायटेरियानुसार लागते शॉर्टलिस्ट. पहिल्यांदा शॉर्टलिस्टमध्ये घालणार, शॉर्टलिस्टमधून पेपरला येणार, परत पेपरमधून घालणार, पेपरमधून तुम्हाला मराठी टायपिंग त्याचा रिझल्टमध्ये घालणार, त्याच्यानंतर मराठी टायपिंग असणार तुमचे local language typing test, skill test त्याच्यात घालणार, परत इंग्लिशमध्ये येणार, परत इंग्लिशमधून काय घालणार, परत मुलाखतीला जाणार, परत मुलाखतीतून काय घालणार, आणि हे सगळे चार पाच वेळा तुमचं सगळं गाळण झाल्यानंतर मग तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आणि वेटिंग लिस्ट पण सिलेक्शन प्रत्यक्ष यादीचं पण त्या ठिकाणी होणार आहे. आणि लक्षामध्ये अतिशय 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 महत्त्वाचा हा व्हिडिओ होता, शेवटपर्यंत तुम्ही पाहिला त्याबद्दल धन्यवाद. मात्र लक्षात ठेवा क्रायटेरिया तोच असणार आहे, त्याच क्रायटेरियाने आपल्याला काय असणार आहे मित्रांनो या ठिकाणी असणार आहे. तुम्ही पाहू शकता जिल्हा शिपाई, जिल्हा शिपाई कोर्ट भरती शिपाई लिपिक, आणि जे नवीन मुलं आहेत त्या नवीन मुलांनी हा जो आपला नंबर आहे ह्या नंबरवरती सर्वांनी कॉल करा मला व्हॉट्सअपला, जेणेकरून हा नंबरवरती कॉल करा. आणि चॅनलला पण नवीन पोरांनी काय करा सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी, जेणेकरून रोजचे अपडेट राहील. शॉर्टलिस्टच्या बाबतीत तुम्हाला जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तुमचं M A M Com M S C काही असेल आलं लक्षामध्ये, ह्या पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये मग तुमचं तिकडे एम ए असू, एम कॉम असू, okay M S C M S C असू, काही असू, आलं लक्षामध्ये. लॉ ग्रॅज्युएशन म्हणजे एल एल बी असली पाहिजे तुमची. ग्रॅज्युएशन म्हणजे तुमचं B A M A sorry B A ना बी कॉम हां बी एस सी हां बी सी ज्याला बी आहे, बॅचलर आहे ते सगळे, आणि ज्याला मास्टर आहे ते सगळे, यांना पंचवीस आणि पंचवीस म्हणजे जवळजवळ पन्नास मार्क तुमचे जागेवरती फिक्स होतात. त्याच्यानंतर जर तुमची दहावी असेल, ओके सॉरी बारावी झाली असेल तर पंधरा मार्क फिक्स आहे. एस एस सी असेल तर दहा मार्क, म्हणजे दहावी असेल तर दहा मार्क, हे मगाशी कसं सांगितलं, हे दहा दहा मार्क याला आहेत. त्याच्यानंतर इंग्लिश टायपिंग असेल तुमची, ओके इंग्लिश टायपिंग असेल तर दहा मार्क, मराठी टायपिंग असेल दहा मार्क, असे सगळ्या मार्कांची टोटल करून त्या ठिकाणी हे होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर कॉम्प्युटरमध्ये पंचवीस मार्क असेल, तुमची एम एस सी I T झालेली असेल किंवा इतर काही दुसरं काय असेल, अजून कॉम्प्युटरचा कोर्स जर असेल दुसरा काही कॉम्प्युटर कोर्स जर दुसरा काय असेल तर त्याला पण तुम्हाला जवळजवळ एम एस I टीला बघा भरपूर मार्क आहे. तुमच्या दहावी आणि बारावीपेक्षा एम एस I टीला जास्त मार्क, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी शिपायाचा फॉर्म भरताना एम एस I T टाकले त्यांना पंचवीस मार्क ॲडिशनल भेटणार आहे, म्हणजे पंचवीस मार्क अतिरिक्त मार्क हे असतील तुमच्या लक्षात ठेवा. लक्षामध्ये हा हे ध्यानात ठेवा, त्याच्यामुळे एम एस I टीला मार्क आहे. ओके चालते मित्रांनो, धन्यवाद. असंच सहकार्य कायम असू द्या, असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहितीचे मी घेऊन येणार आहे. Thank you so much. आणि हा आपला मोबाईल नंबर तुम्ही पाहिला असेल, मागाशी पण सांगितलं, याच्यावरती चॅनलला मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला रोजच्या रोज या ठिकाणी काय होईल मिळत जाईल. आणि अशाच खास अपडेटसाठी आपल्याशी जोडले जा. चालते मित्रांनो, पोलीस भरती पण आपले विद्यार्थी भरपूर आहेत पोलीस भरती करणारे, तर त्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे का मिशन खाके बॅच वन ही बॅच आपण तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न साकार करा गुरुकुल सोबत मित्रांनो. पन्नास टक्के ऑफ असणार ही बॅच आहे. संपूर्ण हे जे तुम्हाला चेहरे दिसतात ते संपूर्ण महाराष्ट्रातले टॉप एज्युकेटर आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म शिकवण्याचा यांना अनुभव आहे मित्रांनो. फक्त पाचशे रुपये फी मित्रांनो, सर्व विषय एकाच फीमध्ये उपलब्ध केलेले त्यांनी. आणि या संपूर्ण फीमध्ये मित्रांनो तुम्हाला eight six double zero six zero three seven one five संपर्क करायचा आहे, त्या ठिकाणी तुम्ही बॅच खरेदी करू शकता. अनलिमिटेड व्हिडिओ ॲक्सेस, किती वेळा लेक्चर पाहू शकता. यासाठी ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तुम्हाला गुरुकुल अकॅडमी ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आलं लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो राज्य उत्पन्न शुल्कचे हॉल तिकीट आलेले, बरेच जणांनी आपला टेस्ट सिरीज काल घेतला, काल भरपूर विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज घेतला. मात्र काही विद्यार्थ्यांना जर अधिनियम वाचायचा असेल आणि जर राज्य उत्पन्न शुल्क विभागाची दारूबंदी पोलीसची संपूर्ण मार्गदर्शन असणारे एक पुस्तक मित्रांनो, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास संपूर्ण माहिती समावेश, the smart book, the next generation smart book, one stop solution मोफत मित्रांनो तुम्हाला सर्व प्रत्येक टॉपिक रचना आहे, सामान्य ज्ञान, अंक गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, त्याचबरोबर सोबत आगामी दोन हजार तेवीस चोवीस मधला T C S I B P S पॅटर्ननुसार daily चालू घडामोडी. आता तुम्ही म्हणशाल सर हे आपल्याला न्यायालय न्यायालयाला सुद्धा ह्याच चालू घडामोडी आहे, न्यायालयाला पण हेच मराठी, न्यायालयाला पण हाच इतिहास आहे, न्यायालयाला पण हाच भूगोल आहे, न्यायालयाला पण हेच सगळं काही हेच येणार, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी सगळे आणि हे पुस्तक म्हणजे एकमेव ठिकाण म्हणजे मित्रांनो भारती प्रकाशन पुणे या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. नक्की हे पुस्तक खरेदी करा. आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती ते तुम्हाला ते आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती तुम्हाला ते पुस्तक सध्या उपलब्ध झालेलं आहे. चालते मित्रांनो, अशी थोडक्यात माहिती होती मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची होती. शॉर्टलिस्ट बाबत अजूनही संभ्रम आहे, मात्र काळजी करू नका. ज्यांचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांची तर नावं येणारची, शिपाई असो किंवा लिपिकला असो, आलं लक्षामध्ये. प्रॉब्लेम कोणाला होणार आहे, ज्यांचं नॉर्मली एज्युकेशन त्यांना. मात्र असं काय सांगते, जर सर्वांना संधी ॲक्च्युली तुम्हाला सर्वांना जरी संधी दिली तरी पुढं पुढं ते गाळण लावणारच परत चाळण लावणारच पुढं पुढं. आलं लक्षामध्ये. आता जरी संधी दिली पेपरला सगळ्यांना, आणि हो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर पास होणं गरजेचं आहे. पेपर नापास झाल्यानंतर पस्तीस टक्क्यापेक्षा कमी मार्क जर पडले तर तुम्ही नापास आहे.
लक्षात ठेवा, तुम्ही भरती प्रक्रियेत तिथंच बाद झालेले आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळं चाळीस पैकी तुम्हाला बावीस ते अठ्ठावीस मार्क म्हणजे ॲक्च्युअली पंधरा मार्क पासिंगला असतील आणि शिपायाला बारा मार्क आणि लिपिकला पंधरा मार्क पासिंगला आहे. मात्र चाळीस पैकी तुम्हाला जास्तीत जास्त बत्तीस तीस असे मार्क घेतले तर नक्की त्याचा पुढं फायदा होईल. आणि ग्रॅ शिपायाला कमीत कमी वीसच्या आसपास म्हणजे अठरा वीस सतरा अठरा वीस असे मार्क घेतले तर तुम्ही त्या ठिकाणी काय होणार आहे, इलिजिबल त्या ठिकाणी राहणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालते मित्रांनो, धन्यवाद. असंच नवनवीन व्हिडिओ नवनवीन अपडेटसाठी जोडले जा आपल्यासोबत, कारण का अशीच न्यायालय संदर्भात अजून भरपूर माहिती, पोलीस भरती असेल, राज्य उत्पादन शुल्क असेल, राज्य उत्पादन शुल्कचे पण आपण आठ तारखेला पेपर सोडला, रोज त्याचे कोणते प्रश्न येतात काय ते पेपरचे विश्लेषण आपल्या चॅनलवर घेणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करायचं, आपल्या मित्रमैत्रिणी सर्वांना सांगा आणि आपल्याकडे असणाऱ्या अभ्यासच्या ग्रुपवरती पण ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करा. चला ओके, धन्यवाद. भेटू परत पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.